असं कसं कलियुगा कर्माचे फळ भोगा. अरे असं कसं कलियुगा कर्माचे फळ भोगा, हा टिकणार नाही धागा. पोरगी बापाला चुना लावती, लग्न आधी नातू धावती, लग्न आधी नातू धावती, स्वतः शोधून पोरग धावती हो माय बापा, स्वतः शोधून पोरग धावती हो माय बापा. अरे ही कलियुगाची खान, अरे ही कलियुगाची खान टिकणार नाही शान, अरे ही कलियुगाची खान टिकणार नाही शान, करू नको शान पान, पुन्हा विचारत नाही कोण. पोरगी बापाला चुना लावती, लग्न आधी नातू धावती, लग्न आधी नातू धावती, स्वतः शोधून पोरग धावती हो माय बापा, स्वतः शोधून पोरग धावती हो माय बापा. अरे बाप पाठीपूरला शाळा, अरे बाप पाठीपूरला शाळा, सुटतो तिचा आळा, वाढतो तिचा चाळा. अरे बाप पाठी पोरला शाळा, सुटतो तिचा आळा, वाढतो तिचा चाळा. बाप घरी भोळा, आणि खरंच बाप घरी भोळा आहे. अरे बाप पाठी पोरला शाळा, सुटतो तिचा आळा, वाढतो तिचा चाळा. बाप घरी भोळा, पोरगी बापाला चुना लावती, लग्न आधी नातू धावती, लग्न आधी नातू धावती, स्वतः शोधून पोरग धावती हो माय बापा, स्वतः शोधून पोरग धावती हो माय बापा. अग घे बापाची आन, अग घे बापाची आन, वागणार नाही तू घाण. अग घे बापाची आन, वागणार नाही तू घाण, बुद्धी तुझी मान. खरंच तुझी बुद्धी मान आहे. अरे अग घे बापाची आन, वागणार नाही तू घाण, बुद्धी तुझी मान, ताकद देई संविधान, पोरगी बापाला चुना लावती, लग्न आधी नातू धावती, लग्न आधी नातू धावती, स्वतः शोधून पोरग धावती हो माय बापा, स्वतः शोधून पोरग धावती हो माय बापा. नको करायचं ते केलं तू, नको करायचं ते केलं, माय बाप जिवंत मेलं. तू नको करायचं ते केलं, माय बाप जिवंत मेलं, माय बापाला फसविलं. ऐक, नको करायचं ते केलं, माय बाप जिवंत मेलं, माय बापाला फसविलं. कुठल्या जन्माचं माय बापाला फळ दिलं, पोरगी बापाला चुना लावती.